मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सुपारीची लागवड आणि सुपारीच्या झाडाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सुपारीची लागवड करण्यासाठी चांगली निचरा असलेली जमिनीचा वापर करणे आवश्यक आहे. लागवडीसाठी बारा ते अठरा महिने वयाची रोपे निवडणे योग्य आहे. जून ते ऑक्टोबर या दरम्यान लागवड करणे योग्य आहे. विशेषतः ज्या ठिकाणी पाणी साचून राहण्याची शक्यता आहे तिथे ऑक्टोबर ते सप्टेंबर दरम्यान लागवड करावी. लागवडीच्या खड्ड्यात शेणखत, गांडूळ खत आणि यात चांगली माती वापरावी. रोपांना पाणी द्यावे, पण जास्त पाणी देऊ नये. वाढत्या हंगामात नियमित खत वापरावे. सुपारीच्या झाडांना पाच वर्षापर्यंत जास्त पाण्याची आवश्यकता नसते. सुपारी लागवड केवळ बियांपासून केली जाऊ शकते. लवकर येणारी सुपारी, नियमित येणारी सुपारी. सुपारीचे झाड सरळ उंच वाढते. सुपारीच्या फांद्या नसतात. सुपारीच्या झाडांची तीस ते पस्तीस इतकी उंची असते. यांच्या पानांना झावळ्या म्हणतात. झावळ्या फक्त शेंड्यालाच असतात. सुपारीची फळे खोडालाच लागतात. पोकळी किंवा सुपारी या नावाने देखील ओळखले जाते. फळे घडांनी लागतात. फळे कोवळी असताना हिरवी तर पिकल्यावर केशरी रंगाची दिसतात. लाल सुपारी आणि पांढरी सुपारी असे सुपारीचे दोन प्रकार पडतात. सुपारीची रोपे प्राथमिक आणि दुय्यम रोपी रोपवाटिकांमध्ये वाढवावीत. सुपारीला अनेक रोग आणि किडी लागतात, त्यामुळे योग्य वेळी यो उपाय करणे आवश्यक आहे. सुपारीला पंधरा ते पस्तीस सेल्सिअस तापमान आणि भरपूर पाऊस आणि आर्द्रता आवश्यक आहे. सुपारीचा वापर अनेक ठिकाणी केला जातो, जसे की धार्मिक विधी, सौंदर्य उत्पादने आणि औषध म्हणून. सुपारीचा व्यवसाय चांगला नफा देतो. एका एकरामध्ये पाचशे रोपे लावता येतात. सुपारीची लागवड करणे फायद्याचे ठरू शकते, पण यासाठी योग्य नियोजन आणि काळजी घेणे आवश्यक आहे.